तर बघा, हे ताट आहे, त्याच्यात सर्व साहित्य, हळदी कुंकू आहे, पान सुपारी सर्व आहे. मला दिसेलच बघा. तर बघा, हे ताट. तर बघा, गौरीच्या डोक्यावर ठेवलेलं आहे पान सुपारी हे सर्व. बघा, गौरीच्या डोक्यावर ठेवतात ते पान विडा बांधलेला, गाठी घेतलेल्या आहे. गौरी गणपतीचे गाठी घेऊन ठेवलेल्या असतात ते. तर बघा, माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करा, कमेंट करा, असेच व्हिडिओ शेअर करत राहा आणि असेच लोकांपर्यंत पोचू द्या. माझं चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हेलो, हाय, नमस्ते, यूट्यूब चैनल पर स्वागत है. मैं संध्या बोल रही हूँ. इथे बघा, आमच्या घरी गौरी पूजनचा कार्यक्रम आहे. गौरीला पुजतात, म्हणजे गाठी घेतात. इथे बायका सगळ्यांना बोलावतात, घरी जाऊन बायकांना बोलावतात. सगळ्यांच्या घरोघरी आज गौरी आहे, तर गौरीच्या गाठी घेतात. असं हे कार्यक्रम करतात, बोलावतात घरी, हळदी कुंकू लावतात त्यांना. मग असे हे गाठी वगैरे बांधतात. सात आठ गाठी, सात किंवा नऊ गाठी किंवा अकरा गाठी असे बांधतात. खूप काही कार्यक्रम असतो इथे. खूप काही कार्यक्रम असतो इथे. सर्व बायकांना घरी बोलवतात, गाठी घेतात, ते सगळे कार्यक्रम करतात. इथे बायकांना बोलवतात, हळदी कुंकू लावतात, पान सुपारी वगैरे असतं हे. पान सुपारी, खोबरं, हळद, फूल, तुळशीचे पानं हे सगळं असतं त्याच्यामध्ये. हळद, खोबरं, खारीक, सुपारी हे सगळं असतं त्याच्यामध्ये. ते बांधायचं असतं, गाठी बांधायची असते, दोरा असतो याच्यामध्ये, सर्व बांधतात, ते गाठी बनवतात. बायका हे खेळ खेळतात, मग त्यांना हळद कुंकू लावतात, पान सुपारी देतात खायला किंवा दूध भात देतात, गोड गोड भात म्हणून. गौरीचा आज ते मान असते ना, मग करतात. हे बघा, इथे ताट आहे, याच्यात सर्व साहित्य आहे. बायका त्याच्यातला धागा घेऊन पान सुपारी फुलं, हळद, खोबरं, सुपा सुपारी, खारी ते सर्व असतं. ते बांधायचं याच्या दोराला बांधून ते माळ बनवतात. देवीची माळ बनवतात, त्याच्यावर ठेवतात. तर गौरी पूजनचा असं सण असते, लक्ष्मीचा घरी असा सण असते. सगळ्या बायकांना बोलून चहा.
लेकिन ये दोनों
मग क्लिअरमध्ये येते.
उनका गुस्सा भी जायज है.
असा व्हिडिओ करायचा.
गणपती भी टाकू ना. आगे बढ़ जाऊं, लेकिन ये दोनों बहनें अब भी बहुत गुस्से में हैं. शायद मुझे खुश नहीं किया.
हाय दीदी, चाय पी. चाय संगते काय तर खा.
हॅलो, कसे आहात? मजेत ना? गणपती बाप्पाची बघा तयारी किती मस्त केली आहे. बघा किती लाईट चमकत आहेत, झकझक करतंय, खूप छान आहे. बघा सगळी तयारी केली आहे बाप्पाची. बघा बाप्पाचा मुकुट बघा कसलं भारी आहे. लाईटिंग वगैरे केली, खूप छान डेकोरेशन करतो आम्ही, दरवर्षी करतो. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने डेकोरेशन करतो आम्ही, दरवर्षी करतो. आमच्या घरी लक्ष्मी पण येतात, दहा दिवस असतात. दहा दिवस नाही, दोन दिवस लक्ष्मी असतात. त्यांची पण खूप सजावटी असते. त्यांना साड्या घालतात, मंडप बनवतात त्यांचं. त्याचं जेवण कितीतरी सारं असतं, खूप छान छान असतं डेकोरेशन त्यांचं, तर खूप छान छान असते खरंच. देव आले ना खूप छान वाटतं घरी. गणपती बाप्पाचं खूप छान असते. दहा दिवस असतात पण किती किती मजा येते ना खूप. गणपती बाप्पा दहा दिवस त्याचे लाड पूर्ण करून घेतो. तस आपण कसे आपले करतो तसे त्याचे ते लाड पूर्ण करून घेतो. बाप्पा येतो सगळ्यांचा बाप्पा, गणपती बाप्पा मोरया
आमचे पप्पा आहे ना.
मोरया. हाय हॅलो you, कशा आहात? बाप्पा आहे आमचा बाप्पा. बघा कसं वाटतंय बघा, छान आहे. लाईक लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला असंच पुढे सपोर्ट करत राहा आणि असंच पुढे नेत राहा. धन्यवाद. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया. जय कृष्णा हरी, रामकृष्ण हरी, जय हरी. हॅलो हॅलो हाय. धन्यवाद धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया मोरया. पुढच्या वर्षी लवकर या. माझा ब्लॉग आहे गणपती बाप्पाचा. लाईक शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका मला. संध्या यूट्यूब चॅनल. धन्यवाद.